फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जाणार आहे पुण्याला आणि शंभूच्या दवाखान्यामध्ये जायचं आहे डोळे चेक करण्यासाठी आणि अक्षूला पण भेटायला जायचं आहे. त्या आजारी होत्या तर त्यांना भेटायला पण जायचं आहे. तर इथे बघा मी पुदिना लावलेला आहे, किती छान उगलेला आहे बघा. हा चांगला उगला आहे. गावाकडून येताना मी घेऊन आली होती फांदी. हे पहा किती भारी उगलेला आहे. हा गावरान आहे, याचा वास खूप छान येतो वाटल्यानंतर. पाणीपुरी वगैरे बनायला खूप छान आहे. आणि इकडे गवती चहा वगैरे. पुढे बघा इथे बांधकाम चालू आहे, त्यामुळे आवाज हा दिवसभर असतो. कुठे चालला?
हाय, मी चालले आहे डॉक्टरकडं. आता मी ना डॉक्टरकडं डोळे चेक करून अक्षकडे जाणार आहे आणि तिकडे जाऊन जेवण करणार आहे आणि घरी येणार.
अक्षता जाऊन जेवण करून येणार आहे का तू?
मला इथं बॉटल पकडायची असते. सबर सर्व सबर सर्व सबर सर्व येणार आता तिकडून.
कशाला कशाला येणार रे डिक्सलचे बाबा?
आणि ना डॉक्टरकडे दिवसाचे बाबा
कशाला?
डोळे चेक करायला. आत्तू कुठं आहे आणि शब्बू शब्बू कुठं आहे आणि शब मामा कुठं आहे?
असं म्हणते अक्षू.
हा,
वीरा वीरा
वीरा म्हणजे अक्षू.
बर.
आता मम्मीच्या वीराला ठेवलं ना, तर मग वीरा बोलते त्यांना.
हा असं आहे काय?
हा, ह्याला काय आम्ही आता आले आहे तर पुण्यात डो डोळे चेक करायला.
पुण्याला.
तर मग डोळे चेक करून अक्षकडे जाणार, तिकडे जेवण कर. चला
रांजणगाव श्री महागणपती.
पा चला
आज संकष्ट चतुर्थी आहे ना, त्याच्यामुळे जास्त गर्दी आहे रांजणगावला दर्शन घेण्यासाठी लोक आहेत.
पा पप्पा, मला बॉटल घेवा.
तर आता आम्ही पोहोचलो आहे पुण्यामध्ये आणि आम्ही धानोरीमध्ये आता आलेलो आहे. आणि आम्ही पहिले जिथे राहत होतो ना ती बिल्डिंग आता दिसेन. खूप दिवसांनी आलो आम्ही या इकडच्या बाजूने, नाही तर मोस्टली आम्ही डायरेक्ट तिकडूनच जात असतो, वाघोलीवरून सरळ जात असतो. ह्यावेळेस आतमधून आलो. आणि ही आपली गुडविल फॅबियन, पहिले आम्ही जिथे राहत होतो. दोन वर्ष राहिलो आम्ही पुण्यामध्ये.
खूप छान होती बिल्डिंग पण, मस्त गार्डन वगैरे पण होतं तिथे. भारी होती बिल्डिंग, नवीनच होती आणि पहिले आम्हीच गेलतो राहायला.
नाही, चांगली आहे. हम्म.
तर आम्ही सकाळी नाश्ता नव्हता केला, तर आता आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो आहे. आणि बरेच दिवस झाले आम्ही बर्गर नव्हता खाल्ला, तर या वेळेस आम्ही आज बर्गर खाणार आहे. चला.
कुठे आहे ऑर्डर? हा?
आलं का
करावं लागेल. हे बघ. हा.
हे हे बर्गर,
पनीर रोल?
हम्म.
हे बर्गर, हे हे पप्पा मला पण
हम्म. हम्म, तुला पण देणार.
तर नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही निघालो आहे डॉक्टरकडे. आज खूप उशीर उशीरच होत चालला आहे सकाळपासूनच, पण नाश्ता करून घेतला पहिले, म्हणजे टेन्शन नाही. तर आता निघालो डॉक्टरकडे जाण्यासाठी.
लुटणार नुसते लुट.
चला.
<coughs> मॅडम, लोकेशन शेअर कराल का पुण्याचं? आम्ही आता ह्या टायमिंगला नवीन लोकेशनला पहिल्यांदाच येतोय.
सर, तुम्ही ते टिळक रोडला गेला की ते एल जीचं maharashtra इलेक्ट्रॉनिक आहे ना?
हा.
तिथेच आहे ना ते तिसऱ्या मजल्यावर.
अच्छा, maharashtra इलेक्ट्रॉनिकच्या वरती का?
maharashtra इलेक्ट्रॉनिक्सच्या.
बरं बरं, पण गाडी लावायला जागा आहे का तिथे? नाही ना?
नाही, गाडी लावायला जागा नाही वाटते.
मी आला आहे. हे बघा माझ्या बलून, माझ्या बलूनचा हिरो. हे बघा.
हे झाडच लय भारी आहे ना. तरी आता पाण्या तरी पाणी आहेत त्याला एवढे. पावसाळ्यात तर लय असे मस्त. तरी इथे मेट्रो आहे. तेच आहे का रिक्षावाला? हा, आता सध्या कुठे आहे आपण? हे मेट्रो स्टेशन आहे. इथून मेट्रो जात नाही आता सध्या नाही. एक मिनिट, मेट्रो आली.
टिळक रोड.
ए चल शंभू.
maharashtra इलेक्ट्रॉनिक. हा भिडे पूल. हा भिडे भिडे पूल भिडे.
विडेपूर, बिडेपूर, बिडे.
ते आठवत नव्हतं. आता मी होतो इथं सहा सात वर्षापूर्वी इथं सदाशिव पेठेतच होतो. ते विसरून जातात ना नाव.
तर पुण्यामध्ये कुठं फिरायचं असेल तर रिक्षानेच फिरा तुम्ही, कारण पार्किंगचा खूप प्रश्न आहे. डॉक्टर परमात्मा ठाकरे यांची आणखीन एक ब्रांच आहे टिळक रोडला, तर आम्ही तिथे आलेलो आहे. तर चला आता आतमध्ये जातो, आता उशीरच झालाय.
चार केली कोमट पाण्यामध्ये एक चमचा,
पप्पाने कोमट पाणी.
तुम्ही नाही येत त्याच्यात.
अर्धा चमचा सकाळी सकाळी दूध प्यायच्या आधी मधासोबत.
बसा बसा.
ते ब्लॉकेज माहिती
बाकीच्या गोळ्या तेच.
हे आमच्याच नाही,
जेवणाआधी, जेवणामध्ये, जेवणानंतर.
हे नेहमीचेच आहेत.
हा ते आहेत माहिती.
हे बेसनासारखं शिजवायचं.
एक मिनिट.
गव्हाचे पीठ, उडीद डाळीचे पीठ, जवस पीठ आणि अर्धा चम्मच हळद हे मिक्स करायचं. ह्याच्यात एक एक म्हणजे एकवीस प एकवीस पुड्या बांधायच्या याच्या. एक पुडी त्याच्यात टाकून द्यायची या तिन्हीसोबत आणि जिथं दुखते तिथं लावायचं त्याच्यात.
हम्म.
एक हां एक दिवस हे लावायचं, एक दिवस तेल लावायचं
टॉन्सिल
हम्म, हम्म.
रात्री झोपता वेळेस.
टॉन्सिल दाखव तुझे टॉन्सिल. बापरे कसले फुगलेत बघ.
जास्त
चालला आहे अक्षरा.
हा
व्हायरस करून जातो.
तर आम्हाला अडीच तीन झाले होते आणि भूक पण लागली होती. तर आम्ही आता आलो आहे जेवण करायला आणि हे खूप जुनं हॉटेल आहे सुकांता पुण्यामधलं. तर तेथे आलो आहे आणि साहेब जेव्हा होते कॉलेजला येथे तर तर ते यायचे इथे कधी कधी जेवण करायला. तर आम्ही पण या अगोदर एकदा दोनदा आलेलो आहे. आणि इथे सुरुवातीलाच गणपती बाप्पांची छान अशी मूर्ती आहे आणि जो जेवण असतं हॉटेलमध्ये त्याचा सर्व प्रसाद ताट भरून येथे देवासमोर ठेवतात नैवेद्य आणि नंतरच सुरुवात होते सगळं जे हॉटेलची वगैरे जेवण करायची. तर चला आम्ही जेवून घेतो आणि काय काय आहे आज हे मी तुम्हाला सांगते जेवणामध्ये. तर इथे पो पोट तर भरूनच जातं, अनलिमिटेड खायचं आहे, किती खाऊ शकता तुम्ही, पण भाज्यांचे प्रकार एवढे आहेत ना तर लिमिटेडच खातं माणूस. लई भूक असेल ना तरच तुम्ही इथे जेवायला जा आणि एकदम पोट भरून खा. तर सलाड आहे, मोदक, भुजिया, रस, असा काय पिझ्झाचा एक आहे, पुरी, भाज्या दोन चार प्रकारच्या असतात, कढी आहे, डाळ आहे, आमरस आहे आज, हिरवी चटणी आहे, लस अजून काय आहे, लसणाची चटणी वाटते, पापड, भाकरी, पुरी, रोट्या, अजून भात पण असेल, भात पण येईल आता थोड्या वेळाने हे सगळं झाल्यानंतर.
झालं का? एवढंच आहे ना?
असं आहे जेवण.
मी पेट भरून खाल्ला.
काय खाल्लं पेट भरून?
रोटी आणि आंबा रस.
हा,
हे बघा, आम्ही अक्षर देणार, हे बनवून देणार आहे. हे बघा, इथं काय तरी लिहिलंय.
आता आपण घरी चाललो, आपण शिरूरला चाललो.
आ
शिरूर,
मग
मग शिरूरला चाललो ना आपण.
मुंबईच्या तुला
पण काय त्रास देते मुंबईच्या आत तो?
मुंबईच्या आत तरी रोज रोज त्रास देते, रोज रोज.
किती कबूतर आहे तिथं.
चला मग समुद्राकडे चला रे, चला
त्यांच्यामुळेच तो आजार पांगलाय पुन्हा.
आ
समुद्राकडे चला.
कबुतरांमुळेच तो आजार पांगलाय.
कोणता?
एच पी म्हणून आहे काहीतरी, ते निमोनिया होतो त्याच्यामुळे,
पप्पा
हा का?
व्हायरस.
व्हायरस पुण्यामध्ये जास्त आहे काय?
पप्पा पण त्याची पाया पडल्यावर तर मग जाणार आहे दुसऱ्या बाप्पाच्या पाया पडल्याला.
हम्म.
बाप्पाच्या पाया पडल्यावर काय देतो ते?
आ?
बाप्पा काय देतो?
पप्पा देतो तिखट चपाती.
बाप्पा तिखट चपाती देतो का?
हा.
खातो कोण?
मी.
नाही.
देव बाप्पा आणि मी.
अच्छा.
देव बाप्पा तरी मोदक खातो आणि मी तिखट चपाती खातो. देव बाप्पा मोदक खातो आणि मी तिखट चपाती खातो.
ऐकलं का हो?
हम्म.
मग बाप्पाला मोदक लय आवडतात ना, त्याच्यामुळे.
हा, तर मग देव बाप्पाला मोदक द्यावा लागत.
हा, गणपती बाप्पाला मोदक आवडतात ना.
हा, तर मग देव बाप्पा खाणार नाही ना, त्याचा हातच नाही गेला त्याचा हात देव बाप्पाचा, तर माझ्या हातानेच खावा लागल.
मग तूच खाऊ घालणार ना बाप्पाला?
आ
तूच खाऊ घालणार ना देव बाप्पाला, गणपती बाप्पाला?
हा, तर मग माझा हात आहे ना.
हा, मग तू खाऊ घालणार ना?
हा, हे बघ माझा हात. चला आता मग देव बाप्पा यो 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 खायला रे.
ते बघ पप्पाची बँक, बँक ऑफ maharashtra बघ.
आ नाही दिसत.
पप्पा गेली बघ पप्पाची बँक. तुम्ही का त्याच्या पाया पडले?
चालले मला वाटलं. पप्पा पप्पा
हम्म.
मला वाटलं की अक्षयकडे पोहोचलोय.
कसं काय?
तुम्ही गाडी इकडे घेतला.
तर आता आम्ही पोहोचलो आहे अक्षुकडं, पूजा ताईंच्या घरी आलो आहे. इथे गेटवर एंट्री करतोय आणि.
बावड्या बावड्या.
हँड वॉश कर आधी, हँड वॉश कर आधी.
हँड वॉश कर. कुठे अक्षु?
आणि धर मी देतो.
अक्षू, हँड वॉश करावं लागेल पहिले.
धर. धर, तू आधी हँड वॉश कर. फोन ठेव ना. तिचं काय व्हिडिओ काढी ती.
अक्षू बाय.
पटकन घेऊन या अक्षुला तुम्ही.
नाही, आम्ही चाललो आता. चल, यायचं का तुला?
तुम्ही या, पटकन जाऊन या. तुम्ही पटकन दरवाजा लावा, त्यांना म्हणा पटकन या.
हा.
चावी बघ नाही तर दरवाजा लावतो मी पुढून.
तर विराला आता बरं वाटतंय आणि चहा वगैरे घेतला, थोड्या वेळ गप्पा मारल्या आणि निघालो आता शिरूरला जाण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.